Good morning friends, my name is Khushi. I learn in six standard. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत कोमलताईने बारा काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. आतापर्यंत तिने आपल्याला दोन काळ समजून सांगितले आहे. आज ती आपल्याला तिसरावा काळ समजून सांगणार आहे. चला तर मग आता आपण तिच्याकडून तिसरावा काळ समजून घेऊयात.
Good morning friends, my name is Komal. I learning seventh standard. Today we will learn present perfect tense. चला आव्हान स्वीकार या अंतर्गत मी बाराही काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. आतापर्यंत मी तुम्हाला दोन काळ समजून सांगितले आहे. मी पुन्हा एकदा नाव सांगते, simple present tense, present continuous tense. आज मी तुम्हाला तिसरा काळ समजून सांगणार आहे, म्हणजेच present perfect tense. चला तर मग आता आपण तिसरा काळ समजून घेऊया. Present perfect tense याचा फॉर्म्युला आहे S plus have oblique has plus V three plus object. आपण वर्ब म्हणून घेऊयात वर्क. वर्कचे तिन्ही रूप वर्क, वर्क. या काळामध्ये याचे तिसरे रूप येते वर्क. आपण सब्जेक्ट म्हणून घेऊयात I, he, she, Rani, Raju, you. चला तर मग आता आपण वाक्य करूया. I have worked. मी काम केले. He has त्याने काम केले. वर्क. तिने काम केले. राणी has worked. राणीने काम केले. राजू has worked. राणीने काम केले. You have आम्ही काम केले. They have त्याने काम केले. आता मी माझ्या तोंडी काही उदाहरणे सांगते. My my mother has worked. माझ्या आईने काम केले. My father has worked. माझ्या वडिलांनी काम केले. My brother has worked. माझ्या भाऊने काम केले. My sister has worked. माझ्या बहिणीने काम केले. My teacher has worked. माझ्या गुरुजीने काम केले.
ओके. कोमलने आज तिच्या आव्हानामधील तिसरा काळ पूर्ण केला आहे. याबद्दल नम्रतांना काय वाटतंय?
म मला खूप छान वाटतं की म कोमलताईने हे का खूप छान समजलं. तिला पुढच्या काळासाठी खूप खूप शुभेच्छा.
बर, रुपाली?
कोमल कोमलताईने तिचे अक्षरं खूप छान काढले. तिला बी पुढच्या काळासाठी शुभेच्छा.
बर, यशला काय?
कोमलताईने जसं आम्हाला समजून सांगितलं तसं मी पण सांगू शकतो.
हो, असा विश्वास आला त्याला. ओके, तुम्ही अतिशय छान पद्धतीनं जसं तुम्हाला समजला तसा तुम्ही ते आपल्या मित्रांना सांगितलं आहे. अं, नक्कीच आपले मित्रसुद्धा तुमच्याकडून प्रेरणा घेतील आणि हा काळ पूर्णतः समजून घेतील. Okay, nice.